नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे तुमच्या आपल्या Viral facts_Marathi चॅनलवर. तर आज आपण जपानबद्दलच्या फॅक्टची माहिती घेऊ. जपान हा देश उदयोन्मुख सूर्याचा देश म्हणून ओळखला जातो. तंत्रज्ञा तंत्रज्ञानाच्या बाबतीत जपानशी कुणीही स्पर्धा करू शकत नाही यात शंका नाही. परंतु या सर्व गोष्टीबरोबरच जपान हे गायणाऱ्या टॉयलेटचाही देश आहे. असं म्हणतात की जपानमध्ये वाहतुकीचे सिग्नल निळ्या रंगाचे आहेत. असे अनेक गोष्टी आहेत ज्या या देशाला जगातल्या इतर देशापेक्षा पूर्णपणे वेगळे करतात. चला या देशाबद्दल सविस्तर माहिती घेऊया. चौकोनी टरबूज. चौकोनी आकाराचे टरबूज जपानमध्ये तयार केले जातात. हा आकार एका ग्राफिक डिझायनरच्या मदतीने तयार करण्यात आला, कारण या आकारात टरबूज फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवता येतात आणि आरामात वाहतूक करता येते. हे टरबूज खूप महाग आणि सुंदर असल्यामुळे लोक त्यांना अन्नाऐवजी सजावटीसाठी जास्त खरेदी करतात. प्लॅस्टिकचे अन्न. जपानमध्ये काही ठिकाणी प्लॅस्टिकचे अन्न तयार केले जाते आणि ते खऱ्या अन्नाप्रमाणेच चविष्ट दिसते. अनेक रेस्टॉरंट्स त्यांच्या विंडोजवळ या प्लास्टिकच्या अन्नाचे प्रदर्शन करतात. पुरिकुरा फोटो बूथ. जपानने फोटो बूथला एक नवीन ट्विस्ट दिला आहे, ज्या पुरिकुरा ज्याला पुरिकुरा म्हणतात. येथे तुम्ही फोटो घेऊन त्यांना लगेच एडिट करू शकता, स्टिकर्स आणि मजकूर जोडू शकता आणि नंतर हे फोटो तुमच्या फोनवर पाठवू शकता. निळ्या रंगाचे ट्रॅफिक लाईट. जपानमध्ये वाहतुकीचे सिग्नल हिरव्या रंगाऐवजी निळ्या रंगाचे आहेत. याचे कारण त्यांच्या भाषेतील निळा आणि हिरवा रंग एकाच नावाने ओळखला जातो. जेव्हा जपानने ट्रॅफिक लाईट्स वापरण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांनी हिरव्या रंगाऐवजी निळा रंग वापरला. Singing toilets. जपानमध्ये अनेक टॉयलेट्समधून गाणी वाजवली जातात. या तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्हाला हव्या त्या सुविधा मिळू शकतात, जसे की सीटची उंची समायोजित करणे, गरम पाण्याने साफ करणे आणि गाणी वाजवणे. नॅप घेतल्यास प्रशंसा. जपानमध्ये जर कोणी कामाच्या ठिकाणी नॅप घेतला तर त्याला चांगले काम केल्याचे मानले जाते. त्यामुळे तिथे नॅप घेणे चुकीचे मानले जात नाही. तर आपल्या देशात असे केल्यास त्या व्यक्तीला कामावरून काढ काढून टाकले जाईल. सर्वात लहान एस्केलेटर. जपानमध्ये कावासाकी शहरातील जगातील सर्वात लहान एस्केलेटर आहे. या एस्केलेटरमध्ये फक्त पाच पायऱ्या आहेत आणि ते फक्त सदतीस इंच लांब आहे. रेस्टॉरंटमधील खास नॅपकिन. जपानमध्ये काही रेस्टॉरंटमध्ये जेवताना चेहरा साफ ठेवण्यासाठी खास नॅपकिन दिले जातात. हे नॅपकिन चेहऱ्याला झाकून ठेवतात, ज्यामुळे जेवताना चेहरा खराब होत नाही. सेल्फी संस्कृती. जपानमध्ये सेल्फी घेणे फार लोकप्रिय आहे. लोक अनेक ठिकाणी सेल्फी घेतात आणि त्यांना सोशल मीडियावर शेअर करतात. मित्रांनो, आज आपण जपानच्या या अजब गोष्टीविषयी जाणून घेतलं. जर तुम्हाला ह्या माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.